बातमी आपण पाहतोय, 12वीचा निकाल उद्या जाहीर होणार आहे. आताची महत्वाची बातमी आपण पाहतोय, 12वीचा निकाल उद्या जाहीर होणार आहे. दुपारी 1 वाजता हा निकाल जाहीर होईल. 12वीचा निकाल उद्या जाहीर होणार आहे. आताच्या घडीची महत्वाची बातमी आपण पाहतोय साम टीव्हीवर. तर 12वीचा निकाल कधी लागणार याकडे सर्व विद्यार्थ्यांचं लक्ष लागलेलं होतं आणि 12वीचा निकाल आता उद्या जाहीर केला जाणार आहे. दुपारी 1 वाजता संकेतस्थळावर सर्वांना हा निकाल पाहता येणार आहे. या संदर्भात अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी सचिन जाधव यांच्याकडून. सचिन, का अधिकचे अपडेट्स?
आपण पाहतो की राज्य माध्यमिक आणि उच्च माध्यमिक मंडळातर्फे 12वीच्या परीक्षा झाल्या होत्या आणि या 12वीच्या परीक्षेचा निकाल जो आहे तो उद्या जाहीर होणार आहे. या संदर्भात मंडळाकडून एक पत्रक जे आहे ते जाहीर करण्यात आलेलं आहे. एकूणच आपण पाहतोय की 12वीच्या परीक्षेचा निकाल कधी लागणार याकडे सर्वांचं लक्ष होते आणि अखेर उद्या सकाळी पत्रकार परिषद घेऊन मंडळ अगोदर राज्याचा निकाल जाहीर करेल आणि त्यानंतर ऑनलाईन पद्धतीने उद्या दुपारी 1 वाजता जो आहे तो निकाल विद्यार्थ्यांना त्या त्या शाळेत आणि त्या त्या मंडळात जो आहे तो पाहता येणार आहे. त्यामुळे राज्य मंडळाकडून निकालाची तारीख जी आहे ती गेल्या अनेक दिवसापासून कधी जाहीर होणार असं सगळ्यांचाच विद्यार्थ्यांचा वाट पाहत होते आणि त्याच संदर्भात आता त्यांनी तारीख जाहीर केली आहे आणि तो निकाल जो आहे तो उद्या लागणार आहे.
अगदी धन्यवाद सचिन आपण दिलेल्या माहितीसाठी. आपण पाहतोय उद्या दुपारी 1 वाजता 12वीचा निकाल जाहीर होणार आहे. संकेतस्थळावर विद्यार्थ्यांना आपला निकाल पाहता येणार आहे. उद्या 12वीचा निकाल जाहीर होणार आहे. दुपारी 1 वाजता 12वीचा निकाल सर्व संकेतस्थळावर विद्यार्थ्यांना पाहता येणार आहे. तर निकाल कधी लागणार याची प्रतीक्षा.